जय महाराष्ट्र. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांच्या मार्फत एक कार्यक्रम होणार आहे पुण्यातल्या विविध महाविद्यालयांमध्ये, व्हॉइस ऑफ देवेंद्र नावाचा. आता तो कार्यक्रम चूक बरोबर, तो होणार आहे की नाही, तो झाला पाहिजे की नाही, याच्यावर मी काही बोलणारच नाही. कारण ज्या ज्यांच्या कार्यकाळामध्ये मतांची चोरी होऊ शकते निवडणुकीमध्ये, तर ती लोक हे असे कार्यक्रम घेणारच. म्हणजे त्याच्यात तुम्ही नैतिकता वगैरे त्यांना काही शिकवू शकत नाही. त्याच्यामुळं त्या तो कार्यक्रम चूक आहे की बरोबर आहे याच्यावर काही मी काही जास्त बोलणार नाही. कारण एकदा का त्यांनी ठरवलं की नाही करायचं, म्हणजे त्यांनी विधानसभा निवडणुकीत ठरवलं होतं की नाही आपल्याला मतांची चोरी करायची, तर ती चोरी झालेली आहे. तसंच व्हॉइस ऑफ देवेंद्र हा कार्यक्रम जर घ्यायचा यांनी ठरवलंच असेल तर तो होणारच आहे, त्याच्यावर आपण काही जास्त बोलून उपयोग नाही. पण मग व्हॉइस ऑफ देवेंद्र या कार्यक्रमामध्ये म्हणजे काय बोललं पाहिजे लोक, काय विद्यार्थी बोलतील? म्हणजे व्हॉइस ऑफ देवेंद्र म्हणजे त्याचा मराठीत अनुवाद करायचा झाला तर देवेंद्रजी यांचा संदेश अशा पद्धतीने ते जाऊ शकतं. तर मग काय येऊ शकतं याच्यात, याचा मी विचार करत होतो. म्हणजे आता आपण जर विचार केला की व्हॉइस ऑफ गांधी, तर मग गांधींच्या दृष्टिकोनातून काय काय गोष्टी होत्या की अहिंसा, प्रेम, सद्भावना या सगळ्या गोष्टी. त्यांनी काही स्वातंत्र्याचे मूल्य वगैरे शिकवली होती, काही त्यांची मतं होती विशिष्ट गोष्टींवर, त्याबद्दल आपण बोलू. व्हॉइस ऑफ आंबेडकरां अशा कार्यक्रमामध्ये आपण आंबेडकरांची या सगळ्या गोष्टींबद्दलचे विचार याच्याबद्दल बोलू. व्हॉइस ऑफ सुभाष बाबूंच्या बाबतीतही आपण त्याच पद्धतीने काहीतरी बोलू. व्हॉइस ऑफ नेहरूमध्ये पण आपण नेहरू नेहरूंचं एकूण विजन, त्यांनी केलेली कामं या सगळ्या गोष्टींबद्दल बोलू. म्हणजे एक असा कार्यक्रम तो असू शकतो. मग व्हॉइस ऑफ देवेंद्रमध्ये काय येईल याचा विचार करत होतो. मग असं आलं की व्हॉइस ऑफ देवेंद्रमध्ये काय येईल, तर पहिलं म्हणजे हातवारी करून मोठमोठ्या आवाजात कर्ण कर्कश आवाजामध्ये भाषणं द्यायची, हे पहिलं. दुसरी गोष्ट म्हणजे काय की इतरांचे पक्ष फोडायचे, इतरांचे आमदार फोडायचे. मग ते फोडताना काय करायचं तर ईडी असेल, सीबीआय असेल, त्यांचा दुरुपयोग करायचा, त्या पद्धतीने सगळं करायचं. मग तिसरी महत्वाची गोष्ट काय येईल व्हॉइस ऑफ देवेंद्रमध्ये की सत्तेत असताना वेगळं बोलायचं आणि विरोधात असताना वेगळं बोलायचं. या सगळ्या गोष्टी म्हणजे जनता जर आंदोलनच्या मार्फतून मार्फत एखादा प्रश्न तुमच्याकडे मांडायला आली किंवा एखादा प्रश्न तुमच्याकडे मांडत असेल तर त्या गोष्टीला म्हणायचं की हे विरोधकांचं षडयंत्र आहे. ह्या सगळ्या गोष्टी व्हॉइस ऑफ देवेंद्रमध्ये येऊ शकतात. कारण देवेंद्र फडणवीस यांचा जर आपण संपूर्ण कार्यकाळ बघितला तर या गोष्टींशिवाय त्यांनी दुसरं काही केलेलंच नाहीये. म्हणजे ना त्यांच्या कार्यकाळ आता आपण जर बघितलं की विलासराव देशमुखांचं सरकार होतं ज्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते तर त्यावेळेस आर आर पाटील हे उपमुख्यमंत्री असताना ग्राम स्वच्छता अभियान वगैरे असे कार्यक्रम राबवले गेले. आर आर पाटील गृहमंत्री होते त्यावेळेस एक मोठी पोलीस भरती झालेली राज्यामध्ये. म्हणजे त्या त्या मुख्यमंत्र्यांची त्या त्या काळात काही ना काही गोष्टी होत्या. मुख्यमंत्री अशोक चव्हाण होते त्यावेळेस आदर्श घोटाळा बाहेर आला अचानकपणे, म्हणजे झालं काही ना काही एक सिम्बॉलिक असं काहीतरी झालं. मग देवेंद्र फडणवीस यांच्या काळात काय झालं तर एक शेतकऱ्यांचा मोर्चा निघाला होता पहिल्या टर्ममध्ये देवेंद्रजींच्या, नाशिकमधून पायी चालत मुंबईला, तर त्या शेतकऱ्यांना नक्षलवादी म्हटलं गेलं. नंतर मनोज जरांगे पाटलांचं ज्यावेळेस आंदोलन चालू होतं आंतरवाली सराटीमध्ये, तर त्या आंदोलनामध्ये लाठीचार्ज झाला. एकदा वारीमध्ये वारकऱ्यांवर पोलिसांनी लाठीमार केल्याचे व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. शिवाय अनेक अशा गोष्टी, जो एक आता एक नवीन कायदा आणला जातोय की सरकारच्या विरोधात जो कोणी बोलेल, म्हणजे मी जे आज त्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतोय हे देखील बोलण्याची बंदी येतील. म्हणजे हे अशा सगळ्या गोष्टी आपण त्या व्हॉइस ऑफ देवेंद्रमध्ये मांडू शकू. म्हणजे थोडक्यात तो आता कार्यक्रम त्यांना घ्यायचाच आहे, पण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सगळ्या प्रशासनाला आणि त्या कार्यक्रमाच्या आयोजकांना मी एवढीच विनंती करेल की चुकून सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये विचार करणारा विचार करणारा विद्यार्थी येऊ देऊ नका, कारण तो जर आला तर तो हेच सगळ्या गोष्टी मांडणार, दुसरं काही नाहीच आहे देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये. त्याच्यामुळं त्या कार्यक्रमाला शुभेच्छा. कार्यक्रम चूक बरोबर याबद्दल मी काहीच बोलत नाही, तो कार्यक्रम होऊ द्या, फक्त त्या कार्यक्रमामध्ये जे येणारे आहेत त्याच्यात कोणी विचारपूर्वक काही गोष्टी बोलणारा नसेल याची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.